नमस्कार, मी मोहोळ वकील संघाचा अध्यक्ष आहे कृष्णात चौधरी. अनगर येथे अप्पर तहसीलदारची निर्मिती झालेली होती.
जोरात बोला.
अनगर येथे अप्पर तहसीलदारची निर्मिती झालेली होती. त्या अनुषंगाने मोहोळ वकील संघाच्या सर्व सदस्यांनी बैठक घेतली आणि त्या चुकीच्या निर्मितीबाबत हायकोर्टात रिट दाखल करायचं ठरलं. त्यासाठी सर्व वकील संघांनी एकत्र येऊन स्वतःच्या स्वखर्चाने सर्वप्रथम मोहोळ तालुक्यातून मुंबई हायकोर्टात रिट दाखल केली. तसंच सदरचे रिट चालवण्यासाठी इंटरिम ॲप्लिकेशन दाखल केलं आणि सदरचे रिटचा निकाल झालेला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रमेश पाटील. महाराष्ट्र सरकारनं ज्यावेळेस GR काढून अनगर अप्पर तहसीलची निर्मिती केली, त्यावेळेस सर्वप्रथम आम्ही मोहोळ वकील संघटनेने एक बैठक घेतली आणि आमच्या मीटिंगमध्ये सर्वानुमते ठराव पास केला आणि महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याच्या कलम 4चं उल्लंघन करून बेकायदेशीरपणे अनगर अप्पर तहसीलची जी स्थापना झाली होती, या स्थापनेला हायकोर्टामध्ये चॅलेंज करण्यासाठी आम्ही सर्वप्रथम सर्व वकील मंडळाची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आम्ही सर्वांकडून कॉन्ट्री गोळा करून सर्वप्रथम तालुक्यात कुणीही हा मुद्दा उचलायच्या अगोदर मोहोळ वकील संघाने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि या याचिकेमध्ये मेहरबान उच्च न्यायालयाला आम्ही पटवून दिलं की बाबा, हे अनगर अप्पर तहसीलची निर्मिती झाली आहे, ही निर्मिती महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याच्या कलम 4चं उल्लंघन करून झालेली आहे. या मोहोळ तालुक्याच्या भौगोलिक गोष्टीचा विचार न करता झालेली आहे. मोहोळ तालुक्यातल्या जनतेवर अन्यायकारकरित्या झालेली निर्मिती आहे. या निर्मितीचा आवाज उठवण्यासाठी आम्ही सर्वप्रथम बैठक घेऊन मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून याचा पाठपुरावा केला. त्यासाठी आम्ही तिथं सिनियर काउन्सिल सुरेल शहा नेमले आणि तालुक्यातील बाकीच्याही लोकांनी आमच्याबरोबर रीट दाखल केल्या. मुंबईच्या न्यायाधीशांनी, मुंबई मेहरबान उच्च न्यायालयाने या सर्व रीट अप्पर तहसील संदर्भात अप्पर तहसील चुकीचं आहे म्हणून काही रीट आल्या होत्या, अप्पर तहसील बरोबर आहे तिथंच असावं म्हणून अशाही काही रीट आल्या होत्या. ह्या सगळ्या याचिका एकत्र करून उच्च न्यायालयाने त्यामध्ये निकाली केल्या आणि आम्ही दाखल केलेल्या याचिकेला यश आलं आणि अनगर येथे झालेलं बेकायदेशीर अप्पर तहसील कार्यालय रद्द झालं.
मी ॲडव्होकेट इरफान रियाज पाटील, उपाध्यक्ष, मोहोळ वकील संघ. आताच आमच्या पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या रीटकामी आम्ही सर्व वकील मंडळी एकत्र आलो. त्या कामी कोणत्याही राजकीय पक्षाचं सपोर्ट न घेता केवळ हा निर्णय चुकीचा व बेकायदेशीर आहे आणि तालुक्यातील जनतेला व वकील लोकांना हा गैरसोयीचंच ठिकाण होणार आहे अप्पर तहसील कार्यालय. त्यामुळे रीट दाखल केलं. त्यानंतर ते रीट सक्सेस झालं. जी रीट दाखल केलेली होती सर्वप्रथम ते वकील संघानेच दाखल केलेली होती. त्यानंतर रिटचा निकाल झाला. रिटचा निकाल झाल्यानंतर त्याविरुद्ध अपील होईल आणि अपील झाल्यानंतर त्याला स्थगिती देण्या अगोदर आम्हाला नोटीस काढावी, यासाठी सर्वप्रथम सुप्रीम कोर्टात देखील कॅवेट आमच्या वकील संघाने दाखल केलेला आहे. एकूणच काय, ज्या ज्यावेळी समाजात काही अशा गैर गैर चुकीच्या आणि दमदाटी आणि ह्याच्यावर बेकायदेशीर काही घटना घडल्या, त्यावेळी सदैव वकील संघ, मोहोळ वकील संघ हा सर्वसामान्य जनतेच्या खांद्याला खांदा लावून काम करेल.